हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय तुमचं? पहिले तर तुम्ही प्रसाद खावा पालीचा, पालीच्या खंडोबाचा हा प्रसाद आहे, तुम्ही पण खा. तुम्हाला पण देते मी पेढा. पेढा खा आधी, नंतर नाही काय साखरेसारखं असतं ती कायला म्हणते तो. ही आहे गुढी शेव, देवाच्या दारातला आहे आणि ही भेळ. तर तुम्ही पण या प्रसाद खायला. आमच्या सासूबाई गेल्या होत्या देवाला खंडोबाला. देव परत माघारी फिरवावा लागतो ना, देव बळवावा लागतो असंच म्हणतात ना. ते दाखवा प्रसाद तुम्हाला खाल्लाय पेढा?
मी खाल्ला नाही.
तुमच्या दाजीनं खाल्ला वाटतं, मीच राहिली होती खायची आणि तुम्ही पण राहिला होता आणि मी पण राहिली होती. तर या प्रसाद खायला तुम्ही पण. माझं चाललं होतं काम, स्वयंपाक केला. काय बेत बनवलंय तर तुम्हाला दाखवते. ही पोत आहे गळ्यातली काळी पोत. तिला सुट्ट सुट्ट मणी झालं होतं, ती गाठून ठेवते मी एकत्र करून, म्हणजे कधी पण आपल्याला उपयोगी पडते ते. ही तर किती बारकं मणी आहे, ही एक एक करून मी किती पोती गाठल्या तुम्हाला दाखवते. आधी वेगळ्या मॉडेलनं गाठलं होतं, पण त्याचा सगळा असा सुतुडा गुतुड गुतुडाच होऊन बसत होता, म्हणून असं पोटी पोत टाईप केलं मी. स्क्रो टाकला त्याला मध्ये एवढी एवढी अशी जागा सोडलेली मी प्रत्येक पोतलाच, कारण की आपल्याला असं कट मारायच्या म्हणल्यानंतर नाही तर असं गाठण मारून ववायला येतं. आता कसं बेट कसं बी टाकलं तरी होणार नाही, गोळा होत नाही, नाहीतर सगळं गुतुडाच होऊन बसायचं. पाच पोती गाठल्या त्या. आणि ही वेगळेच आहे. तर आता हे पाच पोतीचे किती मणी आहेत, एक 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 करून गाठलाय पूर्ण मी. हे एकात आणलेलं आहे. तर घरीच पोतं गाठते, तर त्यासाठी मी विकत पण आणलेलं आहे. तर आणि दुसरी गोष्ट माझी जर गळ्यातली हे गाठायचं म्हणलं तर मग मी हे करत असते. काय करते, जी शिल्लक मणी असतात ती घेऊन येते घरी, उपयोगी पडतात आपल्यालाच. तर किती बारकं मणी आहे बघा, एक एक मणी गोळा करून गाठलाय पूर्ण मी. तर हे झालं, चाललंय माझ्या पोतीचं काम. पोत गाठते मी, एवढ्या गाठलेल्या आहेत मी. एवढं राहिलं तर हे मोठं मणी आहे. काय काय लयच मोठं आहे, काय काय मापात असं म्हणजे लय हेच मॉडेल येतं. हे गाठताना काही जास्त त्रास होत नाही, पण ती बारीक एकदम बारीक मणी असतात ना, ती गाठताना लय त्रास होतो. बॅग आहे का खायला? बॅग खाली वाटलं होता तुमचं जाई बसा त्या कामावरून आल्या त्या.
हम्म.
भेळ छान लागते पण, है ना?
पालीची पालीची वेळ कुठे
खाय बस ना, हे खायचं असलं.
खाल्ला मग खाल्ला
एवढी देवाला बी ठेवला आधी.
हे लय गोड असतं रेवडी. जरा तुम्हाला तुमचं दाजी खाऊन आलतं प्रसाद, मलाच राहिलं होतं, मग मला इकडे दिला होता प्रसाद खायला. तर चला म्हणलं, मला दिला म्हणलं मग तुम्हाला पण मी द्यावा, देते तुम्हाला पण देवाचा प्रसाद. गेल्या शुक्रवार तुमच्या दाजीला जास्त बाजार नव्हता, मी आणायला सांगितला थोडाच बाजार, म्हणजे कालवाला आणलंच नव्हतं काय,
चालतं का?
फक्त भाजी नाही आणली होते. कडधान्य आणलेले आहेत ना, त्याच्या वेळच पडत नाही करायला. मग म्हणलं की बाजार चालू नका, मेथीची भाजी कोथिंबीर आणली होती फक्त. आता कालवणाला सगळे मंडळ संपलेले. मूग भिजू घातला मस्तपैकी असं मूग भाजून त्याची आमटी बनवलेली. आता एका ताईचं मला म्हणणं आहे की योगिता कोबू खाऊ नको, थायरॉइड थायरॉइडमुळे चांगला नसतो. तर सारखा नाही खात, कधीतरी ती आणते आहे ना. सारखं कुठं कोबू आणतात तुम्ही, सारखं नाही आणत, कधी कधीतरी आणतात कोबूचे, त्यावेळेस खाते मग.
सारखा नाही.
चला इथं चाललंय माझं काम, एवढ्या पोती गाठल्यात ते चाललंय, अर्धी झाली. तर असं बनवलेलं आहे मी मुगाचं मस्तपैकी असं कालवण.
आज मुगाचं कालवण खावडलं होतं मला पण, म्हणून म्हणलं बनवावं मस्तपैकी मुगाचं कालवण आणि भात केलाय. चपात्या आहेत दोन तीन आणि सकाळचा खूप आहे. चपात्या मला तुमच्या दाजीचं भागून जाईल, माझं काय थोडासा भात आणि कालवण असलं की विषय संपला आपला. कसं काय केलंय मुगाचं कालवण मला सांगा. कुणा कुणाला आवडतं मुगाचं कालवण हे पण मला सांगा. हिरव्या मिरची तर अजून बी भारी होतं करायचं म्हणल्यानंतर, हिरव्या मिरची तर अजून बी टेस्टी होतं. त्याला मेदगं म्हणलं जातं आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात ती पण सांगा.